नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा उद्या आहे आणि या परीक्षेसाठी सामोरे जाताना आपण नेमके कसे पाऊल उचलावे त्या संदर्भात शिक्षक पात्रता परीक्षा यशासाठी अंतिम पाऊल या विषयांतर्गत तणावमुक्त, आत्मविश्वासपूर्ण आणि यशस्वी तयारी कशी करायची या संदर्भात आजचा व्हिडिओ मी आपल्यासमोर देत आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. शिक्षक पात्रता परीक्षा उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे रविवारी होणार आहे. आता आपण परीक्षेच्या तयारीसाठी अंतिम पाऊल कसं उचलायचं यासाठी आपण काही गोष्टी समजून घेऊया. प्रथमतः आपली मानसिक तयारी करा. परीक्षापूर्वीचा दिवस आहे. आपण आजचा दिवस अगदी मनाची शांती आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी वेळ द्या. स्वतःच्या मनाला एक समाधान द्या की मी आतापर्यंत जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाच्या आधारे मी यश शंभर टक्के मिळवणार आहे. मी करू शकतो हा मंत्र मनात ठेवा. यापूर्वी झालेल्या परीक्षा किंवा ही परीक्षा प्र वेगळी आहे. प्रत्येक परीक्षा ही वेगळी असते. प्रत्येक परीक्षेचं यश अथवा अपयश हे वेगळं असतं. आपण आजच्या दिवशी उद्याच्या होणाऱ्या परीक्षेचं यश पाहूया. म्हणून नकारात्मक विचारांना दूर ठेवा. नकारात्मक विचार आले असतील तरी त्या विचारांना सकारात्मक विचारतेकडे घ्या आणि मानसिक तयारीने आजचा दिवस शांती आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी तयारीने पूर्ण करा. आज फक्त महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करा. अभ्यासाचं अंतिम पुनरावलोकन करताना आपण ज्या मुद्द्यांचा अभ्यास केलेला आहे त्या मुद्द्यांचे महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर फोकस करा. आपण यापूर्वी ज्या तयार केलेल्या नोट्स आहेत, चार्ट्स आहेत किंवा जे एम सी क्यू प्रश्न यापूर्वी वाचलेले आहेत यांचा वापर करा. आजच्या दिवशी आपल्याला नवीन विषय टाळायचा आहे की ज्या हा विषयाचा माझा अभ्यास कमी झाला आहे, जास्त झाला आहे असा विचार न करता माझा जो अभ्यास झाला आहे तो शंभर टक्के झाला आहे आणि या अभ्यासाचं अंतिम पुनरावलोकन करून आजच्या दिवसात आपली तयारी पूर्ण करा. वेळेचं नियोजन, <clears throat> झोपेची योग्य वेळ ठरवा. यात किमान सहा ते सात झोप होईल या दृष्टीने तयारी ठेवा. सकाळी उठून हलका व्यायाम किंवा ध्यान हे करा. परीक्षेच्या वेळेपूर्वी केंद्रावर पोहोचण्याची योजना करा. परीक्षेचं ठिकाण हे जिल्हास्तरीय असल्यामुळे आपण जिथून जाणार आहोत तिथे पोहोचणं शक्य आहे किंवा रात्रीचा मुक्काम करायचा असेल तर कोणत्या ठिकाणी करणार, तिथल्या व्यवस्था, नातेवाईकांच्या घरी जात असाल तर नातेवाईकांकडे आधी बोलून ठेवा किंवा बाहेर कुठे राहणार असाल तर ती व्यवस्था आधीच करून ठेवा. आपलं परीक्षेचं केंद्र आणि आपण जिथून जाणार आहोत सकाळी ते अंतर याचा विचार करून वेळेवर पोहोचा. <clears throat> या परीक्षेचं वैशिष्ट्य असं आहे की यावेळेस फेस रीड रीडिंग त्या ठिकाणी होणार आहे. तर फेसिंग होणार असल्यामुळे आपल्याला तिथे सकाळी नऊ वाजेपासपर्यंतच पोचायचं आहे. नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान आपल्याला फेसिंग तपासणी होईल, त्यानंतरच आपला प प्रत्यक्ष प्रवेश दिला जाणार आहे. म्हणून आपल्याला वेळेवर पोहोचण्याची योजना करा. साडेदहा वाजता पेपर आहे किंवा अडीच वाजता पेपर आहे म्हणून अर्धा तास आधी पोहोचू असा विचार करू नका. किमान एक ते दीड तास आधी आपण केंद्रावर पोहोचा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी तंत्र: खोल श्वास घेऊन मन शांत करा. मी करू शकतो हा सकारात्मक मंत्र मनात ठेवा. स्वतःला यशस्वी शिक्षक म्हणून कल्पना करा की मी या परीक्षेनंतर एक यशस्वी शिक्षक होणार आहे आणि या विचारातून आपल्याला परीक्षेला सामोरे जा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी महत्त्वाचे दोन तीन तंत्र आहेत. बऱ्याचदा आपण परीक्षेला एक दोन तास आधी पोहोचतो आणि पोचल्यानंतर तिथेसुद्धा आपल्या मनात चलबिचलता असते, या विषयाचा अभ्यास जास्त झाला आहे, आजचा पेपर कसा येईल. तर त्यावेळेससुद्धा आपल्याला मन शांत ठेवणं गरजेचं असतं. जोपर्यंत आपल्या हातात पेपर येत नाही तोपर्यंत आपण मन स्वा शांत करून अतिशय साध्या पद्धतीने विचार करून चांगल्या विचारात आपलं मन गुंतवा. ज्या विचारांमध्ये आपल्याला आनंद मिळतो अशा विचारांमध्ये आपलं मन गुंतवा आणि पेपर येईपर्यंत स्वतःला स्टेबल ठेवा. परीक्षेच्या दिवशी लागणारी जी चेकलिस्ट आहे ती तयार करा की आपल्याला सकाळी आवश्यक काय काय आहे. त्याच्यात प्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवेशपत्र आणि ओळखपत्र. आपण फॉर्म भरताना आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा अन्य अनुषंगिक काही प्रवेशपत्रासोबत घेऊन जाण्याचे ओळखपत्र <clears throat> सोबत ठेवा. महिलांसाठी विशेषतः ज्यांनी नाव बदल केलं असेल तर त्यांनी गॅजेट असेल किंवा त्यांचे लग्नानंतरचे नाव बदल करण्यातले काही पुरावे असतील ते सोबत द्या, कारण ऐनवेळेस आपल्याला तो पुरावा नसला तर प्रवेश दिला जाणार नाही, म्हणून आपली तयारी करा. पे पेपर हा ओ एम आर पद्धतीने आपल्याला सोडवायचा असल्यामुळे काळ्या शाईचा बॉलपेन आपल्यासोबत घ्या. एक ऐवजी दोन तीन पेन सोबत राहू द्या. एखादा पेनमध्येच बंद पडला तर अडचण नको म्हणून थोडीशी तयारी ठेवा. पाण्याची छोटी बॉट बॉटल असेल किंवा हलका नाश्ता सकाळी घेण्याचं पण नियोजन आपल्या याच्यात करा की परीक्षेला जाताना आपल्याला हे सोबत छोटी बाटली, ट्रा ट्रान्सपरंट बाटली न्या आणि नाश्ता पण करण्याचं प्लॅनिंग करा, जेणेकरून आपल्याला सकाळचा पेपर असेल तर एक वाजेपर्यंत बसावं लागणार आहे. दुपारचा पेपर असेल तर पाण्याची बाटली आणि थोडंसं हलकं नाश्ता, कारण की दुपारी अडीच ते पाचच्या दा वेळ हे झोप लागण्याची शक्यता पण असते, म्हणून वेळेच्या अनुषंगाने आपल्याला ही तयारी करा. वेळेच्या आधी परीक्षा केंद्रावर पोहोचा. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे किमान दीड तास आधी आपल्याला प परीक्षा सेंटरवर पोहोचायचं आहे. सकाळी आठ सात ते आठ वाजेपासूनच आपल्याला परीक्षा केंद्रांवर जे आपले फेसिंग करणार आहेत, चेक त्या चेहऱ्याची ओळख करणार आहेत व आपल्या बायोमेट्रिक पद्धतीने ते त्या टेक्निकल गोष्टी सुरू होणार असल्यामुळे आपल्याला किमान नऊ वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीत आपण पोहोचणार अशी तयारी ठेवा.
आत्मविश्वास वाढवणाऱ्या सवयी. मी तयार आहे हा मंत्र मनात ठेवा. स्वतःला यशस्वी शिक्षक म्हणून पहा, कारण मी आता परीक्षेसाठी तयार आहे, माझा अभ्यास झालेला आहे, मी यावेळेस यशस्वी होणार आहे आणि यशस्वीनंतर मला अतिशय चांगली संधी पण आहे. या परीक्षेला संधी म्हणून घ्या, संकट म्हणून नको. परीक्षा ही संधी म्हणून पहा, कारण या परीक्षेतून आपल्याला पुढे भविष्य भविष्यात चांगल्या संधी उपलब्ध होणार आहेत. म्हणून आजचा दिवस आपण विचार करा की उद्याच्या होणाऱ्या परीक्षेसाठी मी शंभर टक्के यशस्वी होणार, मी तयार आहे. स्वतःला शिक यशस्वी शिक्षक म्हणून पहा. तणावाचं व्यवस्थापन करा. मनामध्ये काही स्ट्रेस असतील, काही कौटुंबिक किंवा काही गो या गोष्टीच्या स्ट्रेस असतील, अभ्यासाचा तणाव असेल तर तो बाजूला ठेवा आणि आपण ध्यान, प्राणायाम, हलका व्यायामातून आणि मित्रांशी आणि कुटुंबाशी संवाद साधून या तणावाचं व्यवस्थापन करा. मोबाईलवर अनावश्यक वेळ घालवू नका. उद्या आपला पेपर आहे, त्या दृष्टीने आपल्याला कशी तयारी करता येईल आणि मानसिक तयारी आणि अभ्यासाची तयारीसुद्धा थोडक्यात करता येईल यासाठीचा वेळ घालवा. मोबाईलवर अनावश्यक वेळ घालवू नका. स्वतःला अंतिम प्रेरणा म्हणून द्या की आपण स समाजातील भविष्यातील शिक्षक आहोत, समाज घडवणारे शिक्षक आहोत आणि आपल्याला हे जर बनायचं असेल तर ही परीक्षा आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आपला प्रयत्नच आपले यश ठरवणार आहे. त्याच्यामुळे आपण या दृष्टीने तयारी ठेवा की आपल्याला उद्याचा पेपर अतिशय मनापासून सोडवायचा आहे. प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे असं समजून सोडवायचा आहे. शेवटचा दिवस हा महत्त्वाचा दिवस असतो, म्हणून शेवटचा दिवस हा सर्वात महत्त्वाचा असं समजून आजच्या दिवसाची आहार, नंतर व्यायाम, ध्यान सर्व गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. परीक्षेच्या दिवशी आपलं कसं वर्तन असेल त्याची प्लॅनिंग करा. शांत, संयमी, सकारात्मक राहा. प्रश्न नीट वाचा. वेळेचं भान ठेवा. बऱ्याचदा पेपर सोडवताना आपल्याला एकशे पन्नास प्रश्न असतात, शंभर टक्के प्रश्नांपर्यंत पोहोचायचं आहे. गणित असेल, इंग्रजी असेल, वेळ जास्त घेतात, त्याच्यासाठी आपल्याला जे प्रश्न येत नाहीत त्याला स्किप करून आपल्याला पुढे जा. जे प्रश्न सोपे आहेत ते आधी सोडवा, ओळखीचे प्रश्न आधी सोडवा आणि नंतर दुसऱ्या राऊंडमध्ये उर्वरित प्रश्न आपल्याला सोडवता येतील. नकारात्मक गुण, निगेटिव्ह गुण नसल्यामुळे आपल्याला शंभर टक्के प्रश्न सोडवायचे हा विचार करा. पेपर जमा होईपर्यंत ओ एम आर शीटवर आपले शंभर टक्के म्हणजे एकशे पन्नास गोल आहेत की नाही हे खात्री करून घ्या. प्रेरणादायी संदेश. प्रेरणादायी संदेश असा असेल की तुम्ही शिक्षक होणार आहात, समाज घडवणार आहात, तर तुमचा हा प्रयत्न सर्वात महत्त्वाचा यश ठरवणार असेल, म्हणून तयारी करा. यशासाठी महत्त्वाच्या टिप्स नेहमीप्रमाणे आपण आता समजून घेऊन नोट्सचं रिव्हिजन करा, वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा. अशा प्रकारे उद्याच्या परीक्षेसाठीची महत्त्वपूर्ण तयारी करा. मी उद्या आपल्या टी ई टीच्या संदर्भाने अजून शेवटचा व्हिडिओ सकाळी आठ वाजता डिस्प्ले करणार आहे. परीक्षेला जाण्यापूर्वी पाच मिनिटाचा माझा व्हिडिओ नक्की पहा. आपल्याला यश मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. सकारात्मक संदेश आणि शेवटच्या दिवशी पेपराच्या दृष्टीने आपल्याला कशी तयारी करायची ही अंतिम तयारीसाठीचा आजचा व्हिडिओ आपण पाहिला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपल्याला परीक्षेसाठीच्या शुभेच्छा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.